The news line, अचूक वेधक.
सामाजिक कार्यकर्ते बबलू माने यांच्या पुण्यस्मरण दिनी विविध उपक्रम संपन्न. सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय बबलू माने तथा आबासाहेब मित्र परिवाराने पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले. प्रारंभी आबांच्या प्रतिमेचे पूजन व त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. यावेळी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात शंभरहून अधिक तरुणांनी रक्तदान केले. आरोग्य तपासणी शिबिराच्या माध्यमातून समता गणेश मंडळ गुरुवारपेठ परिसरातील नागरिकांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. गरीब गरजूंना धान्य, छत्री वाटप, तर सांगली जिल्ह्याच्या नेर्ले येथील शिवशंभू वृद्धाश्रमात अन्नदान व फळे वाटप करण्यात आले. मनसे शहराध्यक्ष सागर बर्गे, दक्ष कराडचे संयोजक प्रमोद पाटील, माजी नगरसेवक प्रमोद वेर्णेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बबलू माने उर्फ आबांच्या स्मृती जागवत अभिवादन केले. या उपक्रमांच्या यशस्वीतेसाठी वैभव माने यांच्या मार्गदर्शनात बबलू माने मित्र परिवाराने परिश्रम घेतले. व्हिडिओ जर्नालिस्ट सुहास कांबळेसह Amol Takle, the news line, Karad.
आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय उमेश उर्फ बबलू माने आबा यांचा आज नववा श्राद्ध दिन म्हणजेच त्यांचं पुण्यस्मरण दिन आहे. या दिवसानिमित्त स्वर्गीय बबलू माने मित्र परिवाराच्या वतीनं वैभव माने, सागर माने व सर्व मित्र परिवार आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं विविध उपक्रम घेतले आहेत. त्यामध्ये रक्तदान शिबिर घेतले. आतापर्यंत जवळजवळ पन्नास लोकांनी रक्तदान केले आहे. त्याचबरोबर कृष्णा हॉस्पिटलच्या विद्यमानाने या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर घेतलेलं आहे. त्याचबरोबर आज विविध अनाथाश्रम, विविध विविध अनाथाश्रम, त्याचबरोबर विविध वृद्धाश्रम यांना सुद्धा अन्नदानाचा वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. त्याचबरोबर कराडचे रिमांड होम असेल, नेरल्याचा वृद्धाश्रम असेल, या ठिकाणी सुद्धा गरजू आणि गोरगरिबांना धान्य, अन्न आणि त्याचबरोबर वस्त्र असं सर्व काही देण्याचा प्रयत्न वैभव माने आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्याचबरोबर आज संपूर्ण दिवसभरात ज्या ज्या ठिकाणी जे जे गरजू लोक आहेत त्यांना मग रिमांड होम असेल, कॉटेज हॉस्पिटल असेल आणि इतर ठिकाणी आम्ही सार्वजनिक ठिकाणी अन्नदान आणि छत्री वाटप, त्याचबरोबर विविध किट वाटप करणार आहोत. अशा प्रकारे स्वर्गीय बबलूआबांना एक वेगळ्या पद्धतीनं आदरांजली आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वाहत आहोत.
आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस आमचे जवळचे मित्र, मार्गदर्शक, प्रेरणास्थान माननीय श्री बबलू माने आबासाहेब यांचा आज नववा पुण्यस्मरण दिन. गेली नऊ वर्ष आबासाहेब मित्र परिवार, वैभव माने मित्र परिवार, सागर माने मित्र परिवार यांच्या वतीने आबासाहेबांच्या पुण्यतिथी पुण्यतिथीनिमित्त तसेच जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवले जात आहेत. असाच आज सुद्धा रक्तदान शिबिराचा एक उपक्रम इथं सुरू आहे. तसेच आरोग्य शिबिर, नेत्ररोग तपासणी, त्वचारोग तपासणी अशा माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. गेली नऊ वर्षे सातत्याने मित्रपरिवार असे उपक्रम घेत आहे. त्याचा नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात उपयोग होत आहे. गोरगरीब नागरिक इथे येऊन आपली आरोग्य तपासणी करत आहेत. मी.
बबलू आबा हे लहानपणापासून आम्ही एकत्रच होतो. अचानक आम्हाला ते सोडून गेले. आज त्यांचा पुण्यतिथीचा दिवस आहे आणि त्यांना आमच्या संघटनेतर्फे व वैयक्तिक रेणेकर फॅमिलीतर्फे व शिवसेना तर्फे आम्ही त्यांना आज आदरांजली वाहत आहे.
The news line, अचूक वेधक.